कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्खी आणि सख्यांनो? हो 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 मला माहीत आहे डोहाळे जेवणाचा व्हिडिओ झाला. आता तुम्हाला आम्ही फोटोशूट कसं केलं ते तुम्हाला दाखवतो. सकाळ सकाळ पहिल्यांदा बघा बहिणीच्या डोहाळे जेवण झालं, त्याच्या फराळावरती तुटून पडलेलं होतं. चुरा झालेल्या करंजा गोल गोल सजुऱ्या दाबून हाणल्या बघा, कारण का दाबून काम करायचं होतं ना आता. अहो मा मावशीच्या तिकडं बोर आहे, पाईपीनं चांगलं बोरचं पाणी भरलं आणि सटासटा कपडे धुवून काढले. कसलं केलंय व्हिडिओ शूटिंग, अहो माझ्या भाच्याने केलंय हो. इकडं मी कपडे सुकत घालत होती, माझे भाऊचे कपडे धुवून देत होती. अहो माझ्यासारखंच याडाय बघा माझ्या भाच्याला, काय भारी काढलंय बघा व्हिडिओ. थांबा तुम्हाला ना आमच्या जमातीतली ना अजून तीन माकडं दाखवतो, थांबा थांबा जरा बघा.
हे हे दोन हे दोन माकडं, हे तीन माकडांना दाखव.
Yellow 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 yellow.
हे बघ, ह्याचं, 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 ह्याचं तोंड, ह्याचं, ह्याचं तोंड, या दाढीवाल्याचं. पाक तोंडाकडे घुसवून नाकात.
हे लाजरं बुजरं कार्टून माझ्या मोठ्या मामा मा-, मामा मामीचा आहे बघा. की व्हिडिओ बघितला की एवढं लाजतं ना, आणि त्याला चिडवायला अजून माझी मजा येते. तो जेवढा लाजतो त्याच्या तोंडाकडे मी अजून कॅमेरा घेऊन जाते. आता सकाळ सकाळ चांगलीच आमची धाव चिडपुड चिडपुड म्हणजे धावपळ चाललेली होती हो, कारण का इथून आम्हाला आजोळा जायचं होतं, बहिणीचा फोटोशूट करायचा होता, उद्या लगेच आम्हाला ठाण्याला जायला निघायचं होतं. आता गावाला आलोय तर देवदर्शन तर करणारच नाही. तर आमच्या भावड्याला सकाळ सकाळची उन्हाची जरा झोप आलेली हो.
आयो टाटा. हे गण्या
आपला लाजरा गणू किती लाजतोय बघा, अजून लाजतोय.
वर तोंड.
हा आहे की.
नाही आपल्याला इकडं जायचंय.
थांबायचं असलं तरी ये बाबा.
अरे आपण जायचं दोन तासानं. जा की, तुला स्पेशल एंट्री काल काढली नाही. Bye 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 bye. जा चालेल म्हटलं की.
आपल्या गणू बरोबर अर्ध लोडचं सामान पुढं तोंडलीला पाठवलं आजोळा, कारण की एका गाडीत एवढं खचून खचून पण मावणार नव्हतं, म्हणून आई वगैरे ते लोक पुढं गेले आणि आम्हाला देवदर्शन करायचं होतं. कारण का तो मावशीचं गाव कोतीच हे माझ्या भाऊजचं माहेरसुद्धा आहे आणि आपल्याला माहिती आहे माहेरला गेल्यानंतर गावदेवाचं दर्शन घेऊन त्याला नारळ द्यायचं असतं, तर ते सगळं काही तिला करायचं होतं. आणि मावशीच्या घरातच आहे ना रेणुका मातेचं, रेणुका माताच ना आठवण झाली हा, त्या दे आईचं आहे ना छोटंसं मंदिर आहे. चला म्हणलं आले तर लागलीच यांना दर्शन, साडी पण नेसलेलं होतं, ओटी पण भरायची होती, लागलीच दर्शन वगैरे क-, करतो. तुम्हाला दाखवते आमच्या मावशीचं आहे ना रेणुका मातेचं मंदिर. हे बघा असं आहे, तिथं काय बोलतात टाक वगैरे आहे, परडी आहे, सगळं काय असते. मोठा कार्यक्रम असतो माझ्या मावशीच्या घरी, तर ते सगळं काय झालेलं होतं. मला आवडतं इथं एकदम असं छोटंसं इटुकलं पट्टी इटुकलं पिटुकलं असं मंदिर आहे आणि एक माणूस दोन माणूस बसायला असं तिथं जागा आहे. एवढी शांत वाटतं ना तिथं. मी मावशीकडे गेले म्हणजे ह्या देवीचं दर्शन घेतेच. छान असं कवळं कवळं ऊन आलेलं होतं देवळामध्ये, कवळी कवळी फुलं आईला वाहिलेली होती आणि आईचा तो कपाळावर भरलेला मळवट बघायला एकदम भारी वाटतं.
हो, पाया पडले ते. मावशी जाईल भांगल्याला, पोरं घरात. ए चला ना गाढवांनो. कसलं ऊन लागतंय.
अकरा बारा वाजलेले, अकरा बारा वाजले म्हणल्यावर गावचं कसलं कडक ऊन वाटतं तुम्हाला तर माहीतच आहे बघा. आणि पोरांनी तर हे दोघं जण एकत्र असले ना, आमच्या दोघींची पोरं लय दमवतात बघा. आणि हे आहे आपल्या गावचं सुंदर साधं आणि सोजवळ मंदिर. किती शांत वातावरण आहे बघा, एकदम साधं सिंपल आहे. आणि हे ज्योतिबाचं मंदिर आहे आणि ज्योतिबा आमच्या दोघींचा माझा कुलदैव दैवत आहे. जे मावशीच्या दरवाजापुढं जी पिवळी फुलं होती ना तीच येताना तोडून आणली, ती ज्योतिबाला वाहिली, छान असा नमस्कार केला. आणि एक गाव म्हणल्यावर ना चार पाच देवळच तर असतातच असतात. सुंदर असं दर्शन झालं. आता पुढं आम्हाला ना मा मारुतीच्या देवळात जायचं होतं.
लागलं बरं का त्याला.
मला वाटतं अजून ज्योतिबाच्या देवळाचं काम चालू आहे, तिथं पालखी आहे आणि अजून कलर बिलरचं काम चालू असल्यामुळे असं दिसतंय बघा.
तू मस्ती कशाला करतोय?
कसलं कडक तळपळतं असं वाटत होतं आम्ही वाळवंटात उभा, एवढं बेकार ऊन लागत होतं ना. द दुकानाच्या छोट्याशा सावलीला मी उभं उभा होते. तुम्हाला शॉर्टमध्ये गाव कसं दिसतंय बघा. बायगावच्या बायका माणसं शेरडं शेरडं मसरे सकाळच्या बघा नऊ दहा वाजतातच रानात जाते ती, त्यामुळं ना दहा वाजल्यापासून गाव एकदम भक्कास आणि मोकळं मोकळं वाटतं.
विश्वाच्या मावशी घंटी वाजवतेच
दुकानात नारळ घेतले, कारण का आता पूर्ण देवाला तिला तिला नारळ द्यायचे होते ना.
जरा
आणि हे आहे हनुमानाचं मंदिर.
वाजवून जाते बाहेर.
अगदी ज्योतिबाच्या चार पाच पावलं पुढं चाललं की हनुमानाचं मंदिर आहे.
पर्पल वाली अगरबत्ती. इथून नाही जायचं असतं, इथून जायचं असतं. मी पण.
हम्म, या माझ्यावर, या इकडं.
जय हनुमान.
मंडळीनो, हे तर झाली दोन मंदिरं, पण अगो अजून तुम्हाला ना कोतीसमधलं सगळ्यात मोठं ना हनुमा ह्याचं शंकराचं मंदिर दाखवायचं आहे. त्याचं खूप मोठा इतिहास आहे. दगडामधलं मंदिर आहे. मला वाटलं ते आता हनुमानाचा मेन गाभारा हा जुना असेल आणि बाकीच्या द- देवळाचं आहे ना बांधकाम केलेलं असेल, त्यामुळे ते नवीन वाटते. बघा कसला एकदम भक्कास गाव वाटते ते गाव. सगळ्याच गावची परिस्थिती अशी असते बरं का, सगळेजण रानात जातात, त्यामुळं डोळे उघडू वाटत नव्हते. एवढा म्हणजे सूर्य नुसता कडक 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 ऊन आमच्यावर टाकत होता. अजून दोन तास उन्हात थांबला असतो ना, काळं भोर आम्ही होऊन आलो असतो. आता बघा, हे आहे शंकराचं मंदिर. तुम्हाला काय इतिहास सांगणार होते, असं बोललं जातं की हे मंदिर आहे ना पांडवांनी बांधलेलं आहे आणि एका रात्रीत बांधलेलं आहे. जो मेन गाभारा आहे ना त्याचं मी सांगते, आणि मेन गाभाऱ्याच्या पण आतमध्ये अजून एक गाभारा आहे. एवढं सुंदर ते मंदिर आहे ना, दगडाच्या मंदिरात एवढं शांतता आणि थंड वातावरण वाटतं ना.
मला पण काय आहे? उलटा पाय टाकले. पण हे काय आहे? अजून एक घंटे.
सगळ्यात बाहेरचं काम बांधकाम तर ते नवीन आहे, पण मेन आत्म आपल्या नंदी बाबाचं न दर्शन घेऊन गाभाऱ्यात आतमध्ये यायचं. पूर्ण दगडाचं बांधकाम आहे, आवाजसुद्धा घुमतो आणि आतमध्ये गेल्यानंतर एवढं थंड वातावरण आहे ना. त्या द गाभाऱ्यातनं मेन गाभाऱ्यात यायचं, वाकून यायला लागतं. ते तर तुम्हाला माहीतच आहे, जे प जुने देवळं असतात ते पूर्ण छोटीशी चौकट असते, पूर्ण नतमस्तक होऊन आतमध्ये येऊन वाक म्हणजे वाकून यावं लागतं. आणि ही समोरची आपलं शिवलिंग किंवा महादेवाची पिंड, त्याच्यावरती विभूती लावलेली होती एवढं. आणि समोरच एक मोठा आरसा आरसा होता, एका बाजूला पार्वती आई होती. एवढं छान वाटतं ना तिथं. मग या गेली ना सहसा जातेच. आणि मी काकांना आले आलेलं सांगितलेलं होते, काका मला महादेव महादेवाच्या देवळात जायचं आहे. काका तर आमच्या सोबतच होते. हिचा माहेरचं सगळं नारळ देऊन झालेले होते. आता
लादी पण हात देत होते. अजून एकदा पडले. तिथं तिथं हे माहिती का, लई मोठं पडलेलं आहे. हा हा.
भस्मधारीला भस्म लावलं, मी स्वतःला पण भस्म लावलं. मला इतिहासकालीन मंदिर आहे ना खूप आवडतात. एकतर हे मंदिर आहे शंकराचं की हे पांडवांनी बांधलेलं आहे. परत माझ्या आजोळमध्ये पण अंबिका मातेचं मंदिर आहे, त्याचा इतिहास आहे ना आणि ते मंदिर आहे ना तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. परत माझं जे माझं मेन गाव आहे माझ्या वडिलांचं, तिथंसुद्धा असंच आहे पांडवांनी बांधलेलं. ते तिकडे पण मी कधी गेली ना ते सुद्धा शंकराचं मंदिर तुम्हाला दाखवेन.
आपल्या महाराष्ट्रातली बहुतेक अशी गावं आहेत की तिथं पांडवांनी एका रात्रीत आहे ना शंकराचं खूप भलं मोठं असं मंदिर बांधलेलं आहे आणि तिथे असेच सगळीकडे सुंदर सुंदर शिवलिंग आहे. काय काय ठिकाणी तर खूप मोठे शिवलिंग आहे. जसं माझ्या मा पप्पांचं गाव आहे ना, तिथलं सुद्धा शिवलिंग आहे ना खूप मोठं आहे आणि तिथलं नाव सुद्धा हनुमान टेकडी का काहीतरी नाव आहे, इस्लामपूरकडं आहे. कधीतरी तिकडे गेले ना ते पण तुम्हाला दाखवेन. हे बाहेरून असं काहीतरी हे मंदिर दिसतं.
असं नाही, कपडे बिपडे धुवायचे.
आम्हा दोघींना मेन शंकराच्या मंदिरात नारळ द्यायला जायचा होता, पण रस्त्यामध्ये हनुमानाचं आणि ज्योतिबाचं होतं ते पण मंदिर केलं. पण आमच्या काकांनी आमची ना पदयात्रा पूर्ण गावभर काढली बघा, एवढ्या तळकत्या पळकत्या कडक उन्हामध्ये. काय सांगू राव, एवढं डोक्यावर ऊन, सूर्यनारायण नाचत होता आणि आम्ही आपल्या रस्त्यानं चालत होतो, खालची जमीन पण भाजत होती. आता रस्त्यावर जे गावातली माणसं दिसत होती त्यांचा प्रश्न तर होताच, पाहुणीबाई कुठल्या गावची म्हणून, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आता हे आहे ना पीर बाबा, म्हणजे मस्जिद मस्जिदच म्हणतात ना ते आहे. कोतीची जत्रा हे आहे ना, ही पीर बाबा ह्याच ह्याच देवाची असते. तर हे तिथं पण शेवटचा नारळ वगैरे दिला, नमस्कार वगैरे केला आणि घरी आलो बघा. घरी आलो, पटापट बॅगा उचलल्या आणि आम्ही चाललो आता तोंडोलीला. तोंडोलीला आजोळमध्ये आलो, आजीबरोबर दोन माम्या मामांबरोबर मस्तपैकी गप्पा गोष्टी केल्या दोन तीन तास. आणि जसं चार वाजले, ऊन खाली झालं, तसं आम्ही मेकअप करायला सुरुवात केला.
ह्याची असली तर बघ नाही कधी तरी.
इकडून उजेड पडतोय.
ती नाही, ती नाही, आपण त्या दुसऱ्या लावतो तो चपट्या.
टिल्लू सर ग. तुम्हा लोकांना मंडळी ढोळे जेवणाच्या ह्या माझ्या बहिणीचा ढोळे जेवणाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना एवढा आवडला ना, काय प्रेम दिलंय तुम्ही त्याला, भरून भरून गोण्या भरून भरून प्रेम पाठवलंय. आणि जे पण तिच्या सासरची माणसं स्तुती करत होते त्या सगळ्यांना thank you बरं का, thank you so much ज्यांनी ज्यांनी माझी स्तुती केली बघा. आता हे बघा शॉर्टमध्ये तुम्हाला माझ्या मामाचं घर दाखवते. आजी झोपलेली होती, मोठी मामी झोपलेली होती, इकडं मिरच्या सुकत घातलेल्या आहेत चटणी करायसाठी, हां चटणी करायसाठी. इथं मधले मामा झोपलेले आहेत. ऊनच तेवढं होत होतं, रानात जाऊन करायचं तरी काय. इथं आपलं छोटंसं वृंदावन आहे, घरी घरीच बोर आहे. समोरचा ऊस मामाचा नाही बरं का, तो दुसऱ्या कोणाचा तरी आहे, पण इकडं तो ऊसात हरभरा बिरभरा लावलेला आहे. तर आम्ही फोटोशूटसाठी तिथं जाणार होतो. काय झक्कास फोटो आले ते तुम्हाला सांगू, एक नंबर फोटो आले ते माझ्या बहिणीचे. आता ब-, ही इकडे किचन होता, ह्या साईडला ह्यो आपला गणपत हो लाजरा वजरा गनुल्या आपला तो तिथं झोपलेला आहे.
गण्या, ते ते सेंड कर ना, ते वाला सेंड कर ना. हा, असं कसं गेलं वर जा ना.
मागच्या साईडला संडास बाथरूम वगैरे आहे, कपडे वगैरे सुकत घालायला. तर माझी भाऊजा तिचा मेकअप करत होती, मामाची मुलगी होतीच हाताखाली मदत वगैरे करायला. आणि आजचा फोटोशूट मी करणार होती, हो Nilam Kumbhawade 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 हिच्यातर्फे आजचा फोटोशूट होता, त्यामुळं फोटो तर झक्कास येणारच, त्यात काय प्रश्नच नव्हता. इथं छोटीशी बाग आहे, केळाची, आंब्याची, चिकूची झाडं, पेरूची झाडं, हे असं काय आहे सगळं.
काढलाय तसा
थोडं घाण चालेल पण एवढं घाण नाही चालत जेवढं तुझं आहे.
चेहऱ्यावर जरा ऊन येतंय, खालून
घाण पाण्यामध्येच राहतात बाळा.
अरे बघ ना, पण चेहऱ्यावरून येते ना.
काय म्हणताय ते? बेडूक घाण पाण्यामध्ये नाही.
आजच्या आमच्या ढोळे जेवणाच्या म्हणजे बेबी शॉवरच्या फोटोशूटला जबरदस्त खर्च आलाय, छप्पर फाडके खर्च आलेला आहे. म्हणून मी आम्ही ना आजचा फोटोशूट आहे ना हा गव्हाच्या शेतामध्ये केलेला आहे. <laughs> काय ते सांगते खरं खरं. ही आहे ना टिलो, तिनं हा ऑनलाईन ड्रेस मागवलेला होता तिचा बेबी शॉवरचा म्हणजे फोटो काढण्यासाठी.
मोरेगाव
तिची इच्छा होती की तिचं असं एकटीचं गाऊनमध्ये असं फोटोशूट करायचं होतं. आता ग मुंबईला का ढोळे जेवण गावाला झालं, मग आता कुठं करणार, म्हणून इकडं आम्ही आजोळमध्ये, कारण का आजोळचं आमचं घर आहे ना माझ्या मामाचं, हे फुल टू शेतामध्ये. वातावरणच बघा ना कसलं जबरदस्त आहे. ह्या साईडला कोथिंबीर लावलेली, आम्ही तिथं बसून बसून बिचारी ती कोथिंबीर झोपली. समोर आहे ना गव्हाचं होतं, इकडं अद्रकची शेती होती, अद्रक आलं हो ते जी शेती आहे ते पण तुम्हाला पुढं दाखवते. आणि चार पाच वाजताच्या कवळ्या कवळ्या उन्हामध्ये गव्हाची शेती एवढी जबरदस्त दिसत होती आणि तिच्या चेहऱ्यावर असं थोडंसं ऊन, थोडीशी सावली, त्यामुळे फोटो काय सांगू, राडा राडा रावस नुसते आग लावे फोटो आलेले आहेत. फोटो जर तुम्हाला बघायचे आहे तर लवकर लवकर Nilam Kumbhawade Instagramवर फॉलो करा, कारण का मस्तपैकी आज उद्या दोन दिवसात मी तिचे फोटो पोस्ट करणार आहे.
हे चांगलं आलं हवा.
अजून
बिरी बिरी तरी नाही आल्या तर पाणी पाहिजे ना तुला.
आम्ही पैसा नाही घालवत, आमच्या घरच्या घरी मॅटर्निटी शूट शूट करायचं असेल तर ऑर्डर द्यावी. हे हे ही कशाला पोस्ट शोधायला, फोटो काढायला मी, आणि ते मेकअप आर्टिस्ट तिकडे.
यार बघितलं नाही.
आमची कोथिंबीर आले, सुकले बा आमची कोथिंबीर. हे कोथिंबीर आम्ही कशात बसलोय, ही तर कोथिंबीर आहे. हे काय आहे ग चिमू, कांदा आहे का लसूण आहे? आणि हे हरभरा, कोणाला हरभऱ्याची फुलं बघायची असली तर बघा कशी असतात. ही हरभऱ्याची फुलं, हरभरा, कवळी कवळी भाजी. आणि हा आहे गहू, गव्हाच्या लांब्या. अजून काय दिसतंय का ग? हे काय आहे? काळा पोट आहे का प्रिया? अरे पावट्याच्या शेंगा आल्या दिसतात आहे का? बघून घ्या. आणि बाकीचं गवात आहे.
आता इथं आम्ही छोटासा ब्रेक घेतलेला, का ते सांगू सांगतो. तिला आहे ना ती केस आवडली नाही म्हणून भाऊजनं परत केस खोलली, परत वेगळी वेणी घातली आणि आम्हाला फुलं नव्हती भेटत. ही आहे ना आप्पानी म्हणजे माझ्या मोठ्या मामाने ना शोची झाड आणलेली, त्याची फुलं आणली. परत हे हा हे जी कोथिंबिरीची फुलं आणि अजून एक कुठल्या तरी गवतावर बारीक बारीक फुलं येतात ना, ती फुलं आम्ही तोडली आणि तिच्या केसामध्ये घातली.
कोथिंबीरीला लय फुलं आले. हे डोक्यात अडकले.
अहो एवढा भारी तो केसानं शो आलेला ना, ती एखादं मेकअप आर्टिस्ट करते की नाही तसा वाला शो आलेला.
फुलांची कमी आहे म्हणून आम्ही काँग्रेस लावत आहे. <laughs> जुगाड चाललाय.
तुला
रानात बसलेला आहे माणसं. फोटो खर्च, फोटोशूट करायला किती खर्च करतात का? आम्ही इथं काँग्रेस लावतोय.
आणि खरंच खरंच बरं का, आमची मेहनत एवढी रंग आली ना मेहनतीला, ते आम्ही काँग्रेस वगैरे बाकीचे ते फोटो फुलाच्या पाकळ्या वगैरे लावलेल्या एवढे जबरदस्त फोटो आले ना. दोन चार फोटो एंडला तुमच्यासाठी टाकेन. आता तिकडं तिची केसाची लावलेलीच काहीतरी वेणी बेणी घालायची, तोपर्यंत भाऊजन आणि मी बहती गंगा मी हात धोली हो. म्हणजे आम्ही पण चार पाच फोटो स्लो मोशन वगैरे सगळं काय काढून ठेवलं, कारण का सनसेट व्हायला लागलेला अहो, म्हणजे सूर्य मावळायला लागलेला आणि त्या गव्हाच्या शेतामध्ये त्यात लाल लाल झालेला, केशरी केशरी झालेला सूर्य, काय सांगू तुम्हाला कसले भारी आमचे सुद्धा फोटो आलेत. अहो सगळं राहिलंय, सगळं सगळे फोटो मी इंस्टाग्रामवर टाकणार आहे बघा.
चिमणी आज की होय. मी व्हिडिओ करते तुझं. तिथे व्हिडिओ मध्ये टाक.
बघ की त्या फुलाकडं.
मी म्हणते मला हसू.
दोन चार जणी एकत्र असल्या ना चांगलंच बघा, काही ना काहीतरी कांड होतं, काही ना काहीतरी खोडाखोडी होतीच बघा. एवढं सुंदर तिची हेअरस्टाईल केली, मी एवढे सिरियस ना तिचे फोटो काढते जसं काय मला पुढची एक लाखाचीच ऑर्डर येणार आहे, असे फोटो काढायचे चाललेले नाही. बिचारीला हलवू हसवून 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 पाक तिचे गाल दुखायला लागलेले, सिरियसनेसच नव्हता. अहो तुम्हाला काय सांगू, चार वाजता नाही काहीतरी तीन वाजला आम्ही फोटो काढायला सुरुवात केलेली आणि सहा वाजलेले, पण photo high class high class. एखादा बोलतात ना प्री वेडिंग शूट दीड लाख घेतो का नाही, तो सुद्धा मागं पडला, असलं आम्ही राडा करून टाकलेला.
पोरग गवच मागायला सारखं चिमणे.
गहू कापणीला आलेला आहे.
आणि मी कसा कापू विचार करते.
ए ऐ चल की मग, मला दे की पाणी.
परत परत आम्ही व्हिडिओज काढले नाही बघा राव, कारण का तीन वाजता सगळं करायला घेतलेला फोटोशूट, ते कपडे बिपडे मेकअप बिकअप पाक रानात झोपून फोटो काढले, अद्रकाच्या शेतीमध्ये काढले, ऊसाच्या रानात फोटो काढले, हरभरा गहू बिहू कुठला पदार्थ सोडला नाही, कुठलं राशन आम्ही सोडलं नाही, सगळीकडे जाऊन फोटो काढले. एकदाची ती कधी साडी काढते ना असं मला झालेलं होतं. कंबारटचं नुसतं पाक तुकडं तुकडं पडलेलं हिचं फोटो काढता काढता. बाबा राव वैताग आणला माझ्या बहिणीनं मला. एकदाची संध्याकाळ पाक तो सूर्यनारायण त्याच्या घरी गेला झोपायला, तेव्हा आम्ही घरात आलो, फ्रेश झालो एकदम गरमागरम. मामीने अद्रकचा चाय बनवून दिलेला, चहा पिला आणि लय दिवसांनी योग आलेला बघा. सगळ्या बहिणी भावंडासोबत गप्पा गोष्टी करत बसलो. आजी सिरियल बघत होती, त तुळशीच्या म्हणजे वृंदाना वृंदावनामध्ये मामीने मस्तपैकी असा छोटासा दिवा लावलेला होता, पोरं बाहेर खेळत होती. आणि हे संध्याकाळचं असं बघा सुंदर आमचं इटुकलं पिटुकलं माझं आजोळचं घर दिसतं बघा. लय भारी वाटतं वातावरण, रानात घर असल्यामुळं ना एवढं जबरदस्त भीती नाही वाटत बाबा, पण एवढं जबरदस्त वाटतं ना, भयान शांतता. आणि आम्ही मस्ती करणारे सात आठ जण बास.
आणि ह्यो आहे किचन. इकडं मामींचं आमच्या खुडूक बुडूक रात्रीचं जेवण स्वयंपाक चाललेला होता. मामी कॅमेरा बघितले का पहिल्यांदा लाजतात बघा. आजचं स्पेशल जेवण होतं श ह्याच्या अद्रकच्या शेतीमध्ये आमच्या ना हे ज शेवग्याच्या शेंगाचं झाड आहे, त्याचं मस्तपैकी ना सुक्कं बनवायचं होतं. आज मी पहिल्यांदा शेवग्याची शेंग सुकी खाणार होती आणि तिखटाची आमटी होती. म्हणजे आपण वरण बनवतो ना त्याच्याऐवजी हिरवी मिरची टाकण्याच्या ऐवजी त्याच्यामध्ये च चटणी टाकलेली होती. तर एवढ्या अशा पातेलभर शेव शेवग्याच्या शेंगा एक शिट्टी देऊन उकडलेल्या होत्या आणि ती मामी मोठ्या मामी अशा ना फोडणी टाकणार होत्या आणि बारक्या मामीचं चाललेलं कांदा बिंदा कापणं वगैरे. भारी लागतात बघा शेवग्याच्या शेंगाचं सुक्कं मी पहिल्यांदा आयुष्यात खाल्लं. आलो तापलं का तवा कडे
आपली की त्यात कांदा टाकायचा आहे, तेल नाही तापलेलं.
ते माहिती आहे की काय पाहिजे सांगा.
वासंती.
उकाळ तिकडं फास आहे गॅस.
हम्म ते कमी.
दोन्ही माम्यांबरोबर मस्तपैकी गप्पा गोष्टी मा मारल्या. एक दीड तास त्यांचं जेवण होईपर्यंत इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी. एका गॅसवर आमटी उकळत होती, दुसऱ्या गॅसवर शेवग्याची शेंग चं चाललेलं पीठ मळून ठेवलेलं होतं. संध्याकाळची दिवाबत्ती चाललेली होती.
तोंड वाकडं झालं.
म्हणून त्या टीव्हीचा आवाज जास्त आहे, तो चांगला आहे. बायकांचं सगळ्यात मोठं सुख म्हणजे स्वयंपाक घरातनं दिसणारा टीव्ही. काय मज्जाच वेगळा आहे बघा. जेवण करता करता सिरियलमध्ये धडाम धडून अरे ह्या सासूनं काय बोललं, सुननं काय बोललं, असले ब सिरियल बघायला. आणि आमच्या किंवा मामींचे तर बाबा मज्जा काय चार चांद आहे. ते किचनमधनंच दिसतोय बघा सिरियल. ती तिकडं सासू बाहेर बसून सिरियल बघते आणि ह्या दोघी आतनं जेवण करता करता सिरियल बघतात आहे. असा करता करता आपला इथं मस्तपैकी कांदा भाजलेला आहे, शेवग्याच्या शेंगाचं सुक्कं तयार झालेलं आहे.
अगोदर शेंगा टाका हातानं. नाही गरम, थंड झाले म्हणजे पाणी, शेंगा थंड झाल्यात.
ऐकलं. संध्याकाळचे आठ वाजलेले होते. दोन्ही माम्यांनी मिळून गरमागरम जेवण तयार केलेलं होतं. आणि काय सांगू, सुकी शेवग्याची शेंग काय जबरदस्त लागली. तुम्ही कधी सुकी शेवग्याची शेंग खाल्ले का अहो? आणि अशी झणझणीत बनवलेली होती ना मामीनी. मी पण आता इथनं शेंगा तोडून ठाण्याला गेल्यावर ना बनवणार आहे सुक्या शेवग्याच्या शेंगा. मला लय आवडल्या बघा, रेसिपीच मामींची लय आवडली बघा. आणि ना आता सध्या घरामध्ये आम्ही ना तेरा चौदा जण होतं, पोरं तीन चार होती, आम्ही मोठी माणसं, माझी आजी मामा मिळून तेरा चौदा जण एकत्र बसून सहकुटुंब सहपरिवार एवढं भारी ना जेवण केलं ना, गप्पा गोष्टी करत. एवढे दिवसांनी योग आलेला हो असंच एवढ्या मोठ्या म्हणजे माणसांबरोबर म्हणजे एकत्र दहा चौदा जण एकत्र जेवण करण्याचा लय भारी वाटलं बघा. आता हे शेवगाच्या शेंगाचं पाणी काढलं ना, त्याचं तुम्ही सूप बनवून पण पिऊ शकता, कारण का त्याच्यामध्ये सगळे गुण उतरलेले होते ना, त्यामुळे ते सुद्धा भारी टेस्टी होतं.
सांगितले रेसिपी अशीच सांगितले की हे हे सूप पिलेलं चांगलं असतं सगळ्या ह्याच्यावर म्हणजे.
यात मीठ टाकलं की सूपच आहे. हो. शेवग्याचं व्हय?
हा, शेवग्या शेंग्याचं हे उकडायचं आणि त्यातलं सगळ्या बिया काढायच्या, ह्याच्या टाकायच्या, मिक्सरला फिरवायचं, झालं.
ते मिक्सरला फिरवायचं. झालं बघ, आता कूट टाकलं की भाजी झाली.
साखर तर होय, साखर म्हणते.
किचनच्या बाजूला छोटासा बेडरूम आहे, तिकडं बेड आहे आणि असे हौद असतात ना धान्य ठेवायचे ते सुद्धा आहे किचनच्या बाजूला. इकडं बाजूला किचन, गप्पा गोष्टी करत मोठं किचन आहे, पण ह्या लोकांना सवय आहे की शेगडी खाली घेऊन जेवण करायची. इथं देवारा आहे, विठ्ठल रुक्माई आहे, आपले स्वामी आहे, समोरच आपलं टी व्हीचा रूम आहे आणि बाजूला मागच्या साईडला पण अंगण आहे आणि पुढच्या साईडला पण अंगण आहे.
आता दाखवलं, आता फ्लॅश लावून आणले तुझं तोंड दाखवायला. देखील झाले कुठ.
ती होईना.
तर हा असा माझा फोटोशूटचा दिवस होता माझ्या मामाच्या घरी, माझ्या माणसांसोबत. माझं लहानपण इथंच गेलेलं आहे, मी पहिलंच तुम्हाला सांगितलेलं, त्यामुळं माझं आवडतं ठिकाण म्हणजे माझं तोंडोली. सगळेजण मला जेव्हा विचारतील की तुला मे महिन्यात सुट्टीला कुठं जायचं आहे, नाही मला कुठं गोवा, महाबळेश्वर, मला कुठंच जायचं नाही, मला माझ्या मामाच्याच गावाला जायला आवडतं. तर छोटेसे तुम्हाला मी बोलली चार पाच फोटो आहे ते तुम्हाला दाखवते. कसले जबरदस्त फोटो आलेत बघा. समोर सावली, मागं कवळं कवळं ऊन, गव्हाच्या लांब्या, शेताच्या मध्ये, शेताच्या बाजूला, नारळाच्या झाडाखाली खूप सुंदर फोटो आलेले आहेत. मंडळी लवकर लवकर Nilam Kumbhawade फोटोशूटची ऑर्डर द्या बरं का, असेच तुम्हाला झक्कास फोटो काढून भेटतील. नाही हो मस्करी करते, नाही तर लगेच तुम्ही मला मेसेज करा नीलम आमचे पण फोटो काढायचे आहेत म्हणून. चला नंतर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, love you.